नमस्कार. आज 30 एप्रिल ब्रह्मचैतन्य श्री gondavlekar maharaj आपल्या आजच्या प्रवचनात आपल्याला काय सांगतात ते आपण ऐकूया. श्रीराम. जेथे भगवंताचे namsmaran तेथे सर्व संतांचे ठाण. जोवर धरिली जगाची आस तोवर परमात्मा दूर खास. परमात्म्याची प्राप्ती न होई राखता विषय सक्ती. जग विषयाकार राहिले तेथे प्रेम कैले तरी घातासी आले. विषयी एकजीव झालो जाण सुटता न सुटे आपण जाण. मान अपमान जगाचे सुख दुःख हे स्वार्थाचेच मूळ आहे जाण. अभिमानात परमात्म्याचे विस्मरण हे जीवपणाचे मुख्य लक्षण. सुख दुःख विपत्ती आपत्ती ही माया प्रपंचाची ओहोटी भरती. आत्मनिश्चय बाणल्या वाचून मायान हटन हटे सुटे जाण. आता करी शूर मन मायेसी हटवावे आपण. जैसे जैसे बाहेर दिसले त्याचे बीज आपणाशीच उरले. एकच वस्तूची ओळखण जाण पूर्ण होते समाधान. ज्याच्यात मानावे मी सुख त्याच्यातच उद्भवते दुःख. नराचा होय नारायण जर न चुकला मार्ग जाण. जेथे ठेवावी आस त्याचे बनावे लागते दास. देह तो पंचभूतांचा त्याचा भरवसा न मानावा फारसा. मी तुम्हास सांगतो हित दृश्यात न ठेवावे चित्त. दृश्य वस्तू नाशिवंत असते भगवत कृपेने समाधान येते. परिस्थिती नसे बंधनास कारण असे आपलेच मनाची ठेवण. देवास पहावे ज्या रीतीने तसाच तो आपणास दिसतो जाण. विषयाचा नाही झाला जोवर त्याग तोवर रामसेवा नाही घडत सांग. आपले अत्यंत कहित हेच खरा स्वार्थ जाण. चित्ती जे विषयापासून सुटले ते आनंदासी आले. रामनाम प्रेमयुक्त चाले धणी त्यासी म्हणती ब्रह्मज्ञानी. द्रव्यदारा वर्जित जाण ही खरी संतांची खूण. सृष्टी पाहावी भगवदाकारी प्रेम ठेविल त्याचे वरी. त्याला नाही दुसरी सरी. आल्या गेल्यास द्यावे अन्नदान मुखाने भगवंताचे नाम. हृदयात रामाची प्रीती यासच थोर म्हणती जीवनमुक्ती. न धरावी जगाची आस तोच होऊ पाहे रामदास. नामांत संत नामी भगवंत वृत्ती राखावी अत्यंत शांत. हेच संतांचे मुख्य लक्षण जाण.
जेथे भगवंताचे namsmaran तेथे सर्व संतांचे ठाण. अगरबत्ती जळून गेली परी सुवासाने राहिली, तैसे रामचरणी झाले जे लीन तेच खरे जिवंत जाण. संतचरणी झाला लीन त्याला भाग्यास नाही दुजे उणे. संतांची संगती भगवन नामाने साधते. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.